Uma's kitchenमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण रोड साईडला कांदा भजी मिळते तसं गोल कांदा भजी बनवतोय. चला तर लगेचच आपण कांदा भजी बनवायला सुरुवात करूया. कांदा भजी बनवण्यासाठी इथे मी 4 कांदे बारीक असे चिरून घेतलेले आहे. आता हे मोठ्या भांड्यामध्ये आपण सर्व कांदा हे यामध्ये टाकून घेऊया. कांदा टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे. मी येथे 1.5 चम्मच मीठ येथे मी टाकले. आता हे सर्व आपल्याला हाताने चांगलं असं मीठ कांद्याला लावून घ्यायचं आहे. मीठ हे कांद्यामध्ये टाकल्याने कांद्याला बऱ्याचपैकी पाणी सुटतं आणि बेसन टाकल्यानंतर आपल्याला गरजेनुसारच पाणी यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे भजे हे छान होतात. कांद्यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला काही वाटण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मी येथे 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये अर्धा चम्मच ओवा टाकायचा, 1 चम्मच जिरे टाकायचं. याच्यावर झाकण लावून आपण बारीक असं याचे वाटण तयार करणार आहोत. हे पहा, आपण याचे बारीक असं वाटण तयार करून घेतलेले आहे. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार मिरच्यांचे प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. आता हे सर्व आपण बारीक चिरलेल्या कांद्यामध्ये टाकून घेऊयात. मिरच्या हे तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक केलं तरी पण चालेल, नाहीतर तुम्ही मिरच्या हे बारीक चिरून यामध्ये तुम्ही टाकू शकता. यामध्ये 1.5 वाटी येथे मी बेसन हे टाकून घेतले. बेसन हे चाळूनच यामध्ये टाकायचं. त्यानंतर खाण्याचा सोडा हा पाव चम्मच टाकायचा. कोथिंबीर हे बारीक चिरून यामध्ये टाकायचं. पाव चम्मच हळद. आता हे सर्व आपण हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. चम्मचने हे व्यवस्थित मिक्स होत नाही, त्यामुळे हातानेच हे सर्व चांगलं असं मिक्स करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला पाण्याचे अचूक प्रमाण कळते. कांद्यामध्ये मीठ टाकल्यामुळे कांद्याला पाणी हे सुटतं, त्यामुळे अगोदर पीठ हे कांद्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर गरजेनुसार यामध्ये पाणी टाकून आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. फार जास्त पातळही मळायचं नाही आणि फार जास्त घट्टही पीठ मळायचं नाही. आपल्याला यामध्ये टोटल 1 कप हे पाणी लागलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनुसार मी पीठ हे चांगले मळून घेतले. आता याच्यावर झाकण ठेवून आपण किमान हे 10 मिनिट साईडला ठेवून देणार आहे.
म्हणजे पीठ हे छान असं भिजतं. 10 मिनिटानंतर त्याच्यावरचे प्लेट मी काढते. तर तुम्ही पाहू शकता पीठ हे छान असे भिजलेले आहे. आता लगेचच आपण याचे भजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर मी कढईमध्ये तेल हे छान असं गरम करायला ठेवलेले. तेल हे छान गरम झालं तर थोडं थोडं हाताने हे तेलामध्ये भजे हे गोल असं सोडायचं. कढईमध्ये जेवढे हे मावेल तेवढे भजे हे सोडायचं आणि चांगलं आपल्याला लो टू मीडियम हीटवर चांगलं असं भजी हे तळून घ्यायचं आहे. सतत आपल्याला चम्मचने हे भजे असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने हे भजे हे तळले जातात. आपण आपल्या Uma's kitchen चॅनलमध्ये छोट्या छोट्या टिप्ससहित आपण रेसिपीही सांगत असतो, म्हणजे आपली रेसिपी ही चांगली परफेक्ट होईल. जर तुम्हाला माझ्या रेसिपी ही आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे छान छान रेसिपी तुम्हाला हे पाहायला मिळेल. आता भजी आपण किमान 3 ते 4 मिनटं हे तेलामध्ये छान असे मीडियम हीटवर छान असे तळून घेतलेले आहे. भज्यांचा असा सोनेरी रंग आला तर भजी आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता सर्व भजी आपण काढून घेऊयात. तर गरमागरम मऊ लुसलुशीत कांदा भजी येथे आपली बनवून तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक अवश्य करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. धन्यवाद.